मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज एक नवीन व्हिडिओ, नवीन माहिती आपण घेतोय. आता आपण ह्या ज्या गोराण्या बघतोय, ह्या गोराण्या थंडी संपली आणि मग लावल्या, तर आज खूप चांगल्या त्या वाढलेल्या आहे आणि उन्हामध्ये याची वाढ खूप कमी झाली. मित्रांनो, कमी पाण्यात येणारं पीक आहे आणि एकदा का ते वाढायला लागलं तर त्याचं उत्पादन पण वाढतं. फक्त गोराण्या 1 ते 1.5 फूट असतो, त्याला जास्त सांभाळायला लागते, काळजी घ्यायला लागते. आता खूप जे शेतकरी आहेत त्यांचं पण असं म्हणणं आहे की गोराण्या लावल्या त्या वाढते नाही किंवा त्याला शेंगाच येते नाही. पण आता ह्या ज्या आमच्या ज्या गोराण्या आहेत, आपण जर याच्या शेंगा पाहिल्या तर खूप चांगल्या अशा शेंगा लागलेल्या आहे आणि याची जी वाढ आहे ती वाढसुद्धा खूप चांगली झालेली आहे. बघा, आता आपण अगोदर पाहिलं तिकडं पाणी कमी भेटतंय आणि जिथं सारा संपतो म्हणजे शेवट शेवट शेवट, तर बघा झाडं पण चांगली वाढली आहे आणि जर शेंगा पाहिल्या तर प्रत्येक पानाला शेंग लागली आणि एका ठिकाणी 4-4 5-5 अशा शेंगा या निघालेल्या आहेत. म्हणजे पानाचा जो बगल असते, पानाची बगल म्हणजे जिथून पान फुटतं तिथं तुरा निघतो, फुलं लागतात आणि मग तिथं शेंगा लागतात. आणि आपण जर पाहिलं तर प्रत्येक पानाच्या बगलामध्ये हा तुरा निघाले आणि त्याला शेंगा लागलेल्या आहे. मित्रांनो, कडक उन्हाळ्यामध्ये एवढ्या चांगल्या गोराण्या ह्या आता आपल्या लागलेल्या आहे. गोराण्यांना जास्त पाणी पण नको आहे, नाही त्या उभ्या म्हणजे त्याची पानं बिनं गळून जाते आणि गोराण्या खराब होत्या आणि पाणी खूप कमी पण नको आहे. अजून सांगायचं झालं तर गोराण्यांना कमीत कमी फवारा लागतो. कमी फवाऱ्यामध्ये या चांगल्या अशा गोराण्या आपल्याला भेटतात.
उभा राहा, उभा.
आता आमच्या ज्या गोराण्या आहेत त्या बरोबर थोडीशी थंडी कमी झाली त्यावेळेस लावल्या गेल्या. कडक उन्हाळा लागला, जिथं चांगलं पाणी भेटतंय तिथं शेंगा झाडे चांगली झाली आणि जिथं थोडंसं कमी पाणी भेटतंय तिथं थोडंसं झाडं छोटी आहे. सांगायचं एवढंच आहे या व्हिडिओ माध्यमातून, आपण जर पिकाची योग्य माहिती घेऊन जर पीक लावलं, ऋतू बघून लावलं तर आपलं जे उत्पादन आहे ते चांगलं येतं.
थंडीमध्ये गोराण्या ह्या येते नाही, कारण थंडीमध्ये त्याची वाढ होत नाही, थंडीमध्ये त्याच्यावरती रोग पडतो. आपणही पाहिलं असेल, खूप शेतकऱ्यांचा अनुभव आहे, थंडीमध्ये गोराण्या लावत नाही आणि लावल्या तर त्याचं उत्पादन चांगलं भेटत नाही, त्याच्यावरती रोग जास्त पडतो आणि त्याची वाढ होत नाही. उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाच्या सुरुवातीला म्हणजे आत्ता जो पर्याय आहे, आता सगळीकडे पाऊस पडायला लागला आहे आणि आत्ता जर गोराण्या लावल्या तर त्या खूप चांगल्या येतात आणि पावसावरती गोराण्याचं पीकसुद्धा खूप शेतकरी घेतात. तर मित्रांनो, आता गोराण्याचे बघा मार्केटमध्ये खूप सारी अशी व्हरायटी आलेली आहे, खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आता या गोराणे आपल्याला जे बी आहेत ते भेटत आहे. आता आमच्या ज्या गोराण्या आहेत त्या गावठी गोराणे, खायला पण चांगलं आहे आणि यांनी निबार होती नाही लवकर, कवळ्या असतात. आणि आता आपण मार्केटमध्ये बघतोय ते हायब्रिड गोराणे जे भेटतात आपल्याला, हायब्रिड गवारी जी भेटते ती खूप वाढलेली राहते, परंतु तिचं जी चव आहे ती आपल्या गावठी गोराण्यांसारखी लागत नाही. आणि आता आमचं जे हे जे बी आहेत हे बी आमचं जुनं आहेत, म्हणजे आता या गोराण्या ज्यावेळेस देशी भरतात, म्हणजे ज्यावेळेस गोराण्या काढण्याची वेळ येते ठराविक दिवसानंतर गोराण्या या वाढायचं बंद होतात आणि झाडं आपोआप सुकायला लागतात. त्यावेळेस याला ज्या जाड्या किंवा आपल्याकडून चुकून तोडायच्या राहिलेल्या गोराण्या आहेत त्या निबार होऊन जातात आणि मग आम्ही त्याचं बी धरतो. आता साधारण ह्या ज्या गोराण्या आहेत याची उंची 4-4, 5-5 फूट ज्यावेळेस होते त्यावेळेस या देशी भरतात, म्हणजे तिथून पुढं त्या पानं बिणं गळायला सुरुवात होते किंवा शेंगा कमी लागायला सुरुवात होते. आणि गोरण्याचं पीक हे कमीत कमी 3 ते 4 महिन्यापेक्षा जास्त चालतं. आत्ता बघा आपण आता व्हिडिओमध्ये बघतो, बघा मी जिथं हात लावला आहे तिथल्या जर शेंगा बघितल्या तर खूप चांगल्या आहेत आणि एवढ्या शेंगा लागलेल्या असताना सुद्धा त्या निबार नाही झालेल्या, कारण खूप व्हरायटी अशी आहेत का गोराण्यात ठराविक दिवसामध्ये तोडल्या तर त्या चालतात, नाही तर मग काही दिवसानंतर जर तोडल्या नाही तर त्या निबार होऊन जातात आणि मार्केटमध्ये त्याचा भाव जास्त भेटत नाही.
इथं इधर.
आता आम्ही जे गोराणे लावलेले आहेत त्या जास्त नाही आहे, फक्त एक सारा लावलेला आहे, त्याची लांबी साधारण 300 फूट लांबीचा आहे आणि 3, 3.5, 3.75 फूट रुंदीचा आहे.
बस बस, खाली बस ना,
पण 2 दिवसाला या आमच्या गोराण्या तोडल्या जातात आणि 2-3 दिवसा मिळून आम्हाला 1-2 पाटी ही गोराण्याची निघते.
खाली बस.
म्हणजे अशा प्रकारे आता याचं उत्पादन चालू आहे, कमी पाण्यात आहे. आता सध्या 2-3 दिवसाला 1000, 500, 600 असे हे पैसे आम्हाला येत आहेत. आता याच्या बाजूला ज्या गावठी भेंड्या आहेत याची पण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. मित्रांनो बघा, आता इथं जिथं पाणी कमी जसं मी तुम्हाला सांगितलं तिथं बघा शेंगा पण कमी आहे आणि झाडं पण पातळ आहे, विरळ आहे, कारण इथं पाणी थांबत नाही. सारा लांब असल्यामुळं पाणी सगळं खालती निघून जातं, जिथं आपण पहिल्यांदा बघितलेलं आहे. त्यामुळं मित्रांनो उन्हाळा जरी असला, जर आपल्याला कमी पाण्याचं पीक घ्यायचं ठरलं तर शक्यतो सरीमध्ये घ्या. आता हे आम्ही साऱ्यामध्ये काय घेतलं, पाणी कमी आहे आणि इथं पहिले दुसरे माल होता, तो माल तसंच राहिला आणि मग गोरण्या लावून दिल्या. तर आपल्याला जर गोरण्या घ्यायच्या असेल, गोरण्याचं पीक जर घ्यायचं असेल शक्यतो सरी पाडा. सरीमध्ये साधारण 1.5 ते 2 फुटावरती या गोरण्याच्या ज्या बिया आहेत त्या लावा. त्याचं कारण असं आहे, तुम्ही जर दाट लावलं त्याचा फुटवा होत नाही. आता आपण जर या गोरण्या बघितल्या तर त्याचा फुटवा कमी झालेला आहे आणि वाढ जास्त आहे. उन्हाळा पण आहे, उन्हाळ्यामध्ये फुटवा होत नाही, हे पण महत्त्वाचं आहे. पावसाळ्यामध्ये झाडांचा फुटवा जास्त होतो, त्याच्यामुळं बिया लावताना कमीत कमी 1.5 फूट 2 फूट या अंतरावरती लावायच्या, म्हणजे त्याची वाढ पण होते, फुटवा पण होतो. आणि जेवढा फुटवा होईल म्हणजे जेवढ्या फांद्या निघतील तेवढं गोरणीला जास्त शेंगा लागतात. हे खूप महत्त्वाचं आहे, ही माहिती खूप मिळणं महत्त्वाची. कारण बघा खूप शेतकरी त्यांना बिया लावायचा अंदाज नसतो आणि लावल्याच्या नंतर ना त्या खूप दाट होतात, त्याच्यामुळे त्याची फक्त वाढ होते, फुटवा होत नाही. आणि वाढ झाल्याच्या नंतर ना त्या लवकर उपटायला लागतात, लवकर काढायला लागत आहे, कारण त्याचा फुटवा न झाल्यामुळं आपल्याला उत्पादन कमी भेटतं. तर आपण जेवढं ही झाडं लांब लावू, पातळ लावू, तेवढं आपल्याला त्याचा उत्पादन आणि त्याचं वाढ ही जास्त पाहायला भेटेल. अजून दुसरं असं आहे, आपण व्हरायटी कोणती लावतो हे खूप महत्त्वाचं आहे. काही जी व्हरायटी आहेत गवारची, तिची वाढ जास्त असते, फुटवा कमी असतो. आणि जी गावठी गवार आहे तिची वाढ तुम्हाला कमी दिसेल पण फुटवा जास्त दिसेल आणि शेंगाही त्याला चांगले लागलेले दिसतात. त्यामुळं आपण जी व्हरायटी लावतो ते खूप महत्त्वाची आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला जर पाणी कमी द्यायचं असेल गोराण्यांना किंवा गवार आपण जे पीक करणार त्याला, तर त्याला जर ड्रिपनी पाणी दिलं तरी चालेल, कारण ड्रिपनं आपण पाणी देतो त्यावेळेस त्याला ठराविक झाडालाच पाणी भेटतं आणि कमी पाण्यात ते पीक येतं, म्हणून त्याला ड्रिप केलं तरी चांगलंच आहे.
उभा राहा, उभा.
आता पावसाळ्यामध्ये बघा, मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे का खूप शेतकरी जे आहेत ते शेतकरी पावसावरतीच गोराण्या, मिरच्या, भेंड्या, परत वाल यांची लागवड ही पावसावरतीच करतात.
आणि आता यावर्षी जो पाऊस सगळ्यात एक महिना आधी चालू झालेला आहे, त्यामुळं गोराणे लावताना सुद्धा खूप घाई करायची नाही आहे. अजून पाऊस होऊन द्यायचा आणि मग गवार लावा, कारण पुढं ऋतू बदलतो आणि मग 2-3 दिवसाला आठवड्याला पाऊस पडतो, वातावरण चेंज होतं आणि पुढचं जे वातावरण जे आहे गोराण्यांसाठी खूप चांगलं आहे. तर मित्रांनो, आजची जी माहिती आहे ती आपल्याला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा.